नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांढरे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी भजन कसे पाठ करावे हे तुम्हाला सांगत असते. भजन पाठ करणे अतिशय सोपे आहे आणि भजन पाठ असले की आपण बिनधास्त ते म्हणू शकतो, हो की नाही? भजन भजन म्हणण्यासाठी आपल्याला अगदी गोड आवाज पाहिजे किंवा गायिका पाहिजे असं काही नाही. आपल्या मनात भक्तिभाव असला की ते भजन खूपच सुंदर वाटते. फक्त ते भजन मात्र पाठ पाहिजे. पाठ असेल तर आपण ते बिनधास्त म्हणू शकतो. तर भजन पाठ करण्यासाठी आपण काय काय लक्षात ठेवावे लागते हे मी तुम्हाला या चॅनलमधून सांगत असते आणि वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते. भजनामध्ये सुरुवातीला गणपती, नंतर शारदा, नंतर गुरु म्हणतो आपण आणि नंतर दूध साखर म्हणून मग गाण्याला सुरुवात होते वेगवेगळे, हो की नाही? तर आज मी तुम्हाला गुरु म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. चार कडव्याचं भजन आहे, ऐकूया. सद्गुरुनाथ महाराज की जय. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. दुष्ट जनाचे सुजन करोनी, दुष्ट जनाचे सुजन करोनी, सुमार्ग दाऊन केली कीर्ती, सुमार्ग दाऊन केली कीर्ती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. हे एक कडवं, पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. योगी जन हे ध्याती निशिदिन, योगी जन हे ध्याती निशिदिन, रम्य मनोहर वामन मूर्ती, रम्य मनोहर वामन मूर्ती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. दोन कडवे झाले. हां, आता तिसरं कडवं.
कली माझी या नाही दुसरी, कली माझी या नाही दुसरी, उपमा द्याया या भूवरती, उपमा द्याया या भूवरती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. तीन कडवे झाले, आता शेवटचं कडवं. किती वर्णावे गुण तियेचे, किती वर्णावे गुण तियेचे, सीतारामी देवी शांती, सीतारामी देवी शांती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, चार कडवे असलेलं हे अतिशय सुंदर भजन आहे आणि तुम्ही पाहिलं असेल अगदी सरळ सरळ शा चाल आहे, याला खाली वर वगैरे काही नाही, पण अर्थपूर्ण भजन आहे आणि ठेका खूप सुंदर आहे. तर <clears throat> चार कडव्याचं भजन हे पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं कडवं, चौथं कडवं अगदी लक्षात ठेवायचं बरं का. <clears throat> रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. <clears throat> मी चार कडवे हे सगळं पूर्ण भजन मी त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत आणि ते सगळं तुम्ही सर व्यवस्थित लिहून घ्या आणि माझ्या या भजनाबरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा. काही काही भजनं कशी उंच चालीची असतात, पण हे अतिशय सरळ आणि सोप्या चालीचं भजन आहे. योगी जन हे ध्याती निशिदिन, योगी जन हे ध्याती निशिदिन, रम्य मनोहर वामन मूर्ती, रम्य मनोहर वामन मूर्ती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. कली माझी या नाही दुसरी, कली माझी या नाही दुसरी उपमा द्याया या भूवरती, उपमा द्याया या भूवरती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती भजता भजनी देई स्फूर्ती. किती वर्णावे गुण तियेचे, किती वर्णावे गुण तियेचे. सीतारामी देवी शांती, सीतारामी देवी शांती. रम्य किती ही श्री गुरुमूर्ती भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती, भजता भजनी देई स्फूर्ती. मैत्रिणींनो, शेवटी धुमाळी म्हणायची सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ, म्हणजे ते भजन पूर्ण होतं आणि छान वाटतं बरं का. ठेक्याचं अतिशय सुंदर ठेक्याचं भजन आहे हे. मैत्रिणींनो, तुम्ही भजन माझं हे <clears throat> डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं ते लिरिक्स त्याचे लिहून घ्या आणि दोनदा तीनदा म्हणून बघा. अतिशय सोपी चाल आहे आणि ठेका खूप सुंदर आहे. तुम्ही लिहून त्याच्याबरोबर म्हणून बघा आणि तुम्हाला जर आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद. दोन तीन दिवसापासून खूप सर्दी झालेली आहे, त्यामुळे घशात खवखव होतेच, त्यामुळे मला थोडंसं मध्ये मध्ये थांबावं लागतं. पण प्रत्येक कडवं तुम्हाला शिकवल्याशिवाय लक्षात येत नाही, म्हणून मी एक एक कडव्याला थांबून तुम्हाला बोलत असते. पण सर्दीमुळे थोडासा घसा पण हे झालेला आहे, तरी पण मी पूर्णपणे शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.